Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरातील जोडभावी पेठ पोलिसांनी हरवलेले तब्बल 6,85,000 रुपये किमतीचे 31 मोबाईल फोन शोधून काढले आहेत. हे मोबाईल शुक्रवारी सायंकाळी मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात येत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांनी दिली आहे. जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात मोबाईल हरवल्याच्या तक्रारीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. त्यामुळे हवालदार RN तरू यांनी 2023 ते 2025 या कालावधीत हरवलेल्या एकूण 31 मोबाईलचा शोध घेतला आहे. या यशस्वी कारवाईबद्दल पोलिसांच्या कार्यक्षमतेचे कौतुक होत आहे. जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध ठिकाणाहून हरवलेल्या मोबाईल फोनच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींची दखल घेत पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. गुप्त माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी हरवलेले 31 मोबाईल फोन हस्तगत केले. या मोबाईल फोनची एकूण किंमत 6,85,000 रुपये आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून हरवलेले मोबाईल परत मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे नागरिकांकडून अभिनंदन होत आहे.
जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे मागच्या 2 ते 3 वर्षामध्ये मोबाईल गहाळ झाले होते, म्हणजे गहाळ म्हणजे पडलेले किंवा विसरलेले, असे मोबाईलाची शोध मोहीम जोडभावी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सूरज मुलानी, त्याचबरोबर शेख मॅडम आणि DB पथकाचे प्रमुख श्री श्रीनाथ महाडिक साहेब आणि त्यांच्या पथकानं ही मोहीम राबवली. याच्यामध्ये सीडर ॲनालिसिस किंवा जे तांत्रिक विश्लेषणाचा उपयोग केला आणि जवळजवळ 31 मोबाईल, त्याची किंमत आहे 6,85,000 रुपयाचे मोबाईल आम्ही आज हस्तगत केले आहेत. हे सर्व मोबाईल गहाळ झालेले आहेत, याच्यामध्ये चोरीचे मोबाईल नाहीत आणि हे मोबाईल 31 लोकांना हे मोबाईल परत मिळालेले आहेत. या 31 लोकांना आम्ही ही मोबाईल परत देणार आहोत. ही कामगिरी आमच्या या जोडभावी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या पथकाने केलेली आहे.
सर, किती आरोपी अटक केले यामध्ये?
नाही, आता ही ते चोरीचे मोबाईल ही कामगिरी वेगळी चालू आहे. सध्या आमची ही कामगिरी फक्त गहाळ मोबाईलची आहे.